तुम्ही लोकांनी जमिनी विकून बाया नाचवल्या, हे खरंच आहे, मान्य करावंच लागेल. तुमच्या मस्तीने तुम्ही घालवलंय, मग का गोरगरिबांना तुम्ही छळताय? हो, ज्यांनी घालवलं त्यांना मान्य. बायकांचा नाद तुम्हाला अजूनही कुठल्या भागात टंगटंग चालू आहे, कलाकेंद्र चालू आहे बघा तुम्ही. का बरं त्याच भागात जास्त कलाकेंद्र चालू आहेत? का बाकीच्या ठिकाणी बायका नाचवल्या जात नाही? का बरं त्याच? कुणीतरी एक दादा बोललेत, ताठे दादा म्हणून आहे बहुतेक त्यांचं नाव, जय भीमवाले दादा आहेत, की तुम्ही लोकांनी जमिनी विकून बाया नाचवल्या, हे खरंच आहे, मान्य करावंच लागेल. तुमच्या मस्तीने तुम्ही घालवलंय, मग का गोरगरिबांना तुम्ही छळताय? हो, ज्यांनी घालवलं त्यांना मान्यच करावं लागेल, बिलकुल. हा, आमच्या बापाने, माझ्या बापाने मजुरी करून तीन एकर शेती विकत घेतली, माझ्या बापदाद्याची नव्हती, माझ्या बापाने विकत घेतली कष्ट करून. त्यामुळे मला अभिमान आहे माझ्या बापाचा, माझ्या आजोबांचा, माझ्या पंजोबांचा, कारण त्या लोकांनी ना कष्ट करून जीवन जगले आणि आम्हालाही तेच शिकवलं त्यांनी. परंतु तुम्ही काय केलं, तुम्ही तुमच्या घालवल्या, जशा याच्यासारख्या, याने नाही का दोन एकर घालवली आणि हा म्हणतो समाजासाठी घालवली, काय संबंध? बायकांचा नाद तुम्हाला अजूनही कुठल्या भागात टंगटंग चालू आहे, कलाकेंद्र चालू आहे बघा तुम्ही. का बरं त्याच भागात जास्त कलाकेंद्र चालू आहेत? का ठिकाणी बायका नाचवल्या जात नाही? का बरं त्याच ठिकाणी नव लग्नात सुद्धा डीजेवर बायका त्याच ठिकाणी नाचवल्या जात आहेत, त्याच भागामध्ये? अगदीच माज केला तो मान्यच केला पाहिजे. तुम्ही जे घालवलं ना, तुमच्या मस्तीने घालवलेलं आहे तुम्ही, ते ते मान्यच केलं पाहिजे. मग आता जे मिळवायचंय ना, संविधानिकरित्या मिळवा. हुकुमशाही मिळणार नाही, हुकुमशाही करून, झुंडशाही करून मिळणार नाही, गुंडगिरी करून मिळणार नाही. तुम्ही जे मुंबईमध्ये चोऱ्या माऱ्या करायला लागलेत तसं करून मिळणार नाहीत. मुंबईमध्ये गेले तुम्ही दुकानं फोडायला लागलेत, तुम्ही हॉटेलामध्ये जाता, खाता आणि तिथून बिल न देताच निघून येताय, असं चालणार नाही, नाही चालणार हे. पुन्हा सांगते, हुकुमशाही नाही, तुम्हाला संविधान मान्यच करावं लागेल आणि संविधानाप्रमाणे जगावं लागेल आणि वागावं लागेल. हो, तुमच्या पोटात दुखतंय संविधान फार, पण त्याला बदलू शकत नाही कोणी. फार खंत आहे, फार फार खंत आहे की माझ्या समाजाला का बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं नेतृत्व नाहीये लाभलं कुणी? का बरं माझ्या समाजाला लोकनेते गोपीनाथ मुंडेंसारखं नेतृत्व लाभलं नाही? का का माझ्या समाजाला शाहू फुले आंबेडकर मिळाले नाहीत का? का माझा समाज वंचित राहिला? का आपल्यामध्ये होऊ शकत नाही कुणी? एकच नेता माझ्या समाजासाठी झालाय, एकच राजा माझ्या समाजामध्ये झालाय, परत माझ्या समाजाला नेतृत्वच मिळालं नाही. माझा समाज हा अनाथ आहे, बेवारस आहे, त्याला वारसदारच नाहीये कुणी. शिवछत्रपतींनंतर माझा समाज हा अनाथ झालेला आहे. नाहीये माझ्या जातीवंत मराठ्याला नेतृत्व नाहीये, माझ्या जातीवंत मराठ्यांना वालीच कुणी नाहीये छत्रपतींनंतर नाहीये. फार खेदाची बाब आहे, फार खेदाची बाब आहे. विचार करा बांधवांनो आणि संविधानाप्रमाणे जगा आणि संविधानाप्रमाणे वागा, एवढंच सांगेल. जी झुंडशाही लावली यातनं काहीही साध्य होणार नाही. यातनं कालांतराने तुम्हाला कळेल किती मुलांवर गुन्हे दाखल झालेत. कालांतराने तुम्हाला कळेल किती मुलांचं आयुष्य बर्बाद केलं या माणसाने मुंबईमध्ये नेऊन. कालांतराने तुम्हाला कळेल की तुमच्या नावाखाली याने किती मोहमाया जमा केली. सगळं काही तुमच्या पुढे येईल, वेळ सगळं काही तुमच्या पुढे आणेल, नक्कीच आणेल, हा माझा आत्मविश्वास आहे. परंतु नका करू रे असं काही आणि मराठ्यांना बदनाम करू नका, एवढंच आव्हान करेल. नका असंविधानिकरित्या वाग, तुला संविधानिकरित्या आता कसं ठिकाणावर आणायचं हे आता कोर्ट बघेल आणि मुंबई पोलीस बघतील. हां, हे चालू झालेलं आहे कालपासनं आणि आता तू कर तुला काय करायचं ते. बाकी कोर्ट आणि संविधान आणि पोलीस हे बघतील. बाकी माझ्या शिवछत्रपतींच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला जे तुम्ही गलिच्छ गालबोट लावण्याचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल खरं तर मुंबईकरांची मी दिलगिरी व्यक्त करेल आणि माझ्या छत्रपतींना सुद्धा माफी मागेल की राजे हे काय चाललंय, राजे हे काय चाललंय. ही माझ्या स्त्रींची इच्छा कधीच नव्हती असं काही घडावं आणि असं मराठे घडवून आणतील ही ही राजेंची इच्छा कधीच नव्हती, नाहीच आहे. अरे मुघलांची परकीयांची सून ती रायबागन, मुघलांच्या सोबत शिवछत्रपतींच्या समोर युद्धासाठी उभी होती, ज्यामध्ये त्यांना तहा तिथे त्या ठिकाणी शिवछत्रपतींनी गनिमी कावा केला आणि त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळेला ती शरण गेली छत्रपतींना आणि ज्यावेळेला ती शरण गेली त्यावेळेला छत्रपतींनी तिला तुम्ही आमच्या बहीण आहात म्हणून गर्जना केली की तिला कुणीही हात लावायचा नाही, तिला काही मुलूख प्रदान केलाय, बक्षीस म्हणून दिला की हा आमच्या भाच्यासाठी. आणि शत्रूंची स्त्री आहे म्हणून काय झालं, शत्रूंसोबत आली म्हणून काय झालं, तू वीरांगणा आहे, तू शूरवीर आहे, तुझा मान सन्मान हा झालाच पाहिजे म्हणून तिला चोळी बांगडी देऊन तिचा आदर सत्कार केला. हे माझे छत्रपती होते. आणि तुम्ही तुमच्याच महिलांना अवमान करताय. बरं, काय साध्य करणार आहात तुम्ही हे करून? खोटं जास्त दिवस टिकत नसतं रे. तुम्ही खोटं काहीतरी पसरवणार म्हणजे त्याचं खरं होणार आहे का? नाही ना. खोटं जास्त दिवस टिकत नसतं, खोट्याला आयुष्य जास्त नसतं, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं खोटं टिकणार नाही, नाही टिकणार. वारंवार हिंदुत्वाला टार्गेट करतायत मराठा क्रांती त्या मोर्च तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून. कुठं गेल्या हिंदुत्ववादी संघटना, आता का नाही? अरे तुमच्या दंगलींना सपोर्ट करतील का हिंदुत्ववादी संघ? तुम्ही दंगल लावली ती, तुमची ही एका प्रकारची दंगल आहे, तुमची झुंडशाही आहे आणि तुमच्या झुंडशाहीला खतपाणी घालतील का हिंदुत्ववादी संघटना? नाही घालणार. छत्रपतींच्या वंशजांना नावं ठेवण्यात येत आहे, गुलाम म्हणून त्यांना तुम्ही बोलताय. अरे ते छत्रपतींचे वंशज आहे, त्या गादीचा मान सन्मान हा राखल्याच गेला पाहिजे. जर त्यांना खरंच आपल्याला गुलामीतमध्ये ओढायचं असतं ना, तर ते सुद्धा अशा संघटना उभारू शकत होते, ते सुद्धा आपल्याला जोडू शकत होते, पण त्यांनी नाही. संविधानाचा आदर छत्रपतींचे वंशज सुद्धा करत आहेत आणि तुम्ही त्यांच्या नावाच्या पोस्ट फिरवताय कशासाठी? तुमच्या या झुंडशाहीला ते सपोर्ट करत नाही म्हणून, तुमच्या चुकीच्या मागण्यांना सपोर्ट करत नाही म्हणून कसे सगळे सोयरे लागू होतील? कसं सरसकट नाव लागू होईल? नाही शक्य तुम्हाला, कारण या देशाला संविधान लागू आहे. तुम्ही या झुंडशाहीने मुंबईमध्ये धिंगाणा हौदोस घालण्या लावला, धिंगाणा घालण्या लावला, तुम्हाला काहीही मिळणार नाही, काहीही साध्य होणार नाही. लक्षात घ्या, हे संविधान सांगते.